बेल वाजली. मनीषाने दार उघडलं. दारात एक विलक्षण देखणी स्त्री. पस्तिशीच्या घरातली. राजघराण्यातल्या किंवा एखाद्या संस्थानिकांच्या सिंहासनावरून अथवा अंतर्गृहातून बाहेर पडावी इतकी देखणी. गोरीपान, नितळ मखमली, छे, सॅटिनसारखी कांती. इतक्या मोहक लावण्यावर सेल्सगर्लची नोकरी करण्याची पाळी विधात्याने का आणली असावी? रणरणत्या उन्हात नक्की कोणता तरी साबण किंवा बायकांना लागणाऱ्या काही तशाच वस्तू घेऊन आली असणार. कालच सगळं आणलंय असं सांगावं का? तसंही करवेना. तेवढ्यात नमस्कार करीत तिने विचारलं, आपण मनीषा दिवसकर का? हो. मी उर्मिला सौमित्र. आपल्याला साठ्यांनी माझ्या संदर्भात फोन केला होता का? त्यांनी मला तसं कळवलं म्हणून. म्हणजे सेल्सगर्ल नाही तर. या ना आत. आत तर या. ती आत आली. सोफ्यावर बसली. मनीषाने पंखा लावला. पाणी आणू? चालेल. फार शीतल नको. तिच्या शीतल शब्दावर स्वतःशीच हसत मनीषाने पाणी आणलं. आता बोला. साठे साहेबांचा फोन आला नाही, त्यामुळे आता मी काय बोलू? त्यांना आपण आता फोन करू. साठे म्हणजे? साठे काकांना फोन लावायचाच. घरचा फोन देऊ? मला माहीत आहे. असं म्हणत मनीषाने फोन नंबर फिरवला. 15-20 वेळा बेल वाजली. फोन कुणी उचलला नाही. उर्मिलाकडे बघत मनीषा म्हणाली, घरात कुणी नसेल. तुम्ही मला कामाचं स्वरूप तर सांगा. उर्मिला सांगू लागली, मी बिकानेरला राहते. मुंबईत पहिल्यांदाच येते. ते अवाढव्य नगर पाहून माझी छाती दडपून गेली. ह्या मुंबईसारखी नवी मुंबई असं काही नगर आहे का? मनीषाने विचारलं. म्हणजे वाशी का? हां, तेच. मला तिथं जायचंच. साठे काका म्हणाले, त्यांच्या घरापासून जायचं म्हणजे मला पत्ताच लागणार नाही. चेंबूरहून सोपं आहे. त्यांनी तुमचा पत्ता दिला. बाबू स्टेशनवर आला होता. त्याने इथपर्यंत सोडलं. मी त्याला म्हणाले, असाच वाशीपर्यंत चल. त्याला वेळ नव्हता. आणि काकासाहेबांनी आपलं नाव. इतकंच ना? काही बिघडलं नाही. आपण दोघी चहा घेऊ. मग सगळी सोय करते. चालेल. तोपर्यंत जरा ऊनही कमी होईल. मला संध्याकाळी एके ठिकाणी जायचं आहे. नाही तर मीही वाशीला आले असते. उर्मिला आणि मनीषा यांचा चहा संपे सोंपे तो मुलं शाळेतून परतली. अंजू मजेत होती. अजय काहीसा खट्टू होता. मनीषाने चौकशी करायच्या आत तो म्हणाला, आई, संस्कृतचा पेपर अवघड होता. उर्मिलेनं उत्स्फूर्तपणे विचारलं, मला पेपर दाखवतोस? प्रश्नांकित चेहऱ्याने.